साडेपंधरा फुटाची असून त्यामध्ये कमळ जे आहे साडेतीन फूट आहे व बारा फुटाची उभी मूर्ती आहे व खालचं पेडेस्टल सहा फूट आहे. तसं टोटल मिळून नॅचरल ग्राउंड लेवलपेक्षा साडे एकवीस फुटाची मूर्ती आहे.
त्याला किती खर्च लागला आहे?
तीस लाख रुपये अंदाजे खर्च लागला.
आणि हा जो खर्च आहे हा प उद्योजकाने उभा केला का शासन?
उद्योजकांनी उभा केला, कोणाचे पाच पैसे त्यात बाहेरचे नाही आहेत. आणि ही जी मूर्ती आहे हुसेन सागरची जी मूर्ती आहे हैदराबादची, त्या दगडामध्येच आम्ही बनवली आहे. आणि ज्या माणसाने ती मूर्ती बनवली त्याच्या नातूकडनंच आम्ही ही मूर्ती बनवून घेतली आहे. व ती आलागाट्टा म्हणून गाव आहे आंध्रा आणि कर्नाटकच्या दोघांच्या लागून, तिथून आम्ही ती बनवून आणली. साडेआठशे किलोमीटर दूर आहे इथून.
धातू धातूची की बांध बांधची कशाची मूर्ती कशाची?
व बेंगलोरी ग्रानाईट आहे.
अनावरण सोहळा किती वाजता होणार आहे आणि त्याला भिक्खू संघ उपस्थित राहणार आहे?
हो, अनावरण सोहळा सकाळी दहा ते तीनचा टायमिंग आहे. त्या ठिकाणी भिक्खू संघ उपस्थित राहणार आहेत. बोधीपाल महाथेरो भिक्खू असून संघ त्यांचा असणार आहे. यामध्ये औरंगाबादमध्ये आमदार, खासदार सर्व उपस्थित असणार आहे. स्थानिक प्रतिनिधी, संघटनेचे सर्व सभासद व सर्व मंडळी सर्व उपस्थित राहणार, सहपरिवार उपस्थित राहणार आहे. निमित्ताने उपासकांनी उपासकांना हे सांगू इच्छितो की ही ही बुद्धभूमी आहे व बुद्धांचा वास तिथे आहे, ते जाण दाखवण्यासाठीच आम्ही इथे बुद्धमूर्ती स्थापित केली आहे. जगाला शांतीचा संदेश द्या द्यावा या हिशोबाने आम्ही ती उभी केली आहे. वर औरंगाबाद म्हणजे सॉरी छत्रपती संभाजीनगरला अजंता एलोरा लेणी बघण्यासाठी पूर्ण जगातील लोक येतात. त्या अनुषंगाने आम्ही त्यांना जाणीव व्हावं खरंच ही बुद्धभूमी आहे आणि येथे अजंता आणि एलोरा ही लेणी आहे म्हणून आणि
आता स
येत
इथे बुद्धाचा वास आहे असं
ये येत्या काळामध्ये.
सहभाग आहे. फक्त आम्ही आंदोलनात अजून सहभागी झालेलो नाही, कारण की आमच्या मागे हे लोकार्पण सोहळा असल्यामुळे आम्ही सहभागी झालेलो, पण आम्ही सहभागी होणार, आमचा त्याला पूर्ण पाठिंबा आहे.
महाविहार मुक्तीसाठी तुमची भूमिका काय असणार आहे सर?
महावीर मूर्तीसाठी सर्व जे आहे तर भिक्खू संघाच्या ताब्यात द्यावा ही आमची हे असणार आहे. कलेक्टर साहेबांनी जे आताचं वातावरण तापलेलं आहे, तंगल दंगल वगैरे, औरंगजेब वगैरे, गुढीपाडवा आला, ईद आली, त्यामुळे एकशे चव्वेचाळीस कलम लागू केला होता.
हं.
आम्हाला त्याची अडचणही आली होती, परंतु ते आम्ही त्या अडचणीवर मात करून कलेक्टर साहेब, सी पी साहेब आणि स्थानिक पोलीस यांची परमिशन घेऊन आम्ही ते सगळं आज प्रॉब्लेम सॉल्व्ह करून आम्ही ते अठ्ठावीस तारखेला मूर्तीचं प्राण प्रतिष्ठापना व लोकार्पण करणार आहे. सगळे अकरा जण सभासद म्हणजे डायरेक्टर आहेत. मी स अध्यक्ष मिलिंद थोरात, उपाध्यक्ष सुभाष मुदगडकर, सचिव.
हां.
सचिव रविकुमार वसाटे, सहसचिव मिलिंद बागुल, कोषाध्यक्ष बाळासाहेब पठारे आणि सदस्य मंडळ जे आहे आमचं संचालक मंडळ सूर्यकांत कोतकर, प्रमोद राऊत, रामचंद्र पठारे, संदीप केदारे, विनोद अवसरमल, सुभाष मोरे हे आमचे सद म्हणजे कार्यकारी मंडळ आहे, संचालक मंडळ आहे. संघटना दोन हजार तेराला चालू झाली. त्यामध्ये संस्थापक अध्यक्ष नंदकिशोर भालशंकर साहेब ते माझ्या उजव्या बाजूला बसलेले आहेत व इमिजिएट पास्ट प्रेसिडेंट, माझ्या आधीचे पास्ट प्रेसिडेंट श्री सिद्धार्थ जाधव साहेब हे माझ्या बाजूला बसलेले आहेत. यांचं मोलाचं सहकार्य व यासाठी विशेष सहकार्य श्री दुष्यंतजी आठवले हे करत आहेत.
सर, ही मूर्ती अ, कुठून?
बेंगलोरी ग्रानाईट आहे. हा आणि
अखंड दगडाची आहे.
बेंगलोरच्या दगडापासून बनवली.
अखंड दगडाची आहे.
हा ही मूर्ती बेंगलोरी ग्रानाईट आहे आणि अखंड सोळा फुटाचा दगड होता तो.
हम्म.
सोळा फुटामधून त्याला कट करून बारा फुटाची अखंड उभी मूर्ती आहे आणि खालचा लोटस जो आहे कमळ तो साडेतीन फुटाचा आहे. यासाठी कमीत कमी साडेचार महिने लागलेत आणि आम्हाला सहा चक्रा माराव्या लागल्या तिथे. आणि शेवटचे चार दिवस आम्ही समोर थांबून आम्ही चेहरा आम्हाला पाहिजे तसा करून घेतला. हालाकी तिथे इतके हाल होते खाण्यापिण्याचे, त्यांची भाषा कळत नाही एकतर आणि भातच खावा लागतो. एक तर हॉटेल व्यवस्थित नाही, मच्छर, म्हणजे खूप त्रास सहन केला आम्ही तिथे. तिथून आल्यानंतर आम्ही सगळेच पाच जण आम्ही आठ दिवस बिमार होतो.
मूर्ती.
आली नाही त्यांना आम्ही सगळं प्रपोजल रितसर करून दिलं होतं. त्यांनी ते मुंबई आणि दिल्लीला पाठवून दिल्ली आणि मुंबईचे सुद्धा मला कॉल झाले, तुम्ही काय करणार, कसं करणार, मग सविस्तर त्यांचा पाठपुरावा केला आम्ही. त्यानंतर त्यांनी आम्हाला परमिशन दिली.